अहमदनगर जिल्ह्यात अगदी सिनेमात शोभावे अशी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रवाशांची कार पंक्चर झाली असून ते एका हॉटेलसमोर चाकाचं पंक्चर काढण्यासाठी थांबले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना घडली आहे रविवारी मध्यरात्री साडेतीन वाजता अहमदनगर पुणे महामार्गावर सुपे नजीक पवारवाडी घाटात. त्याचे झाले असे की रविवारी श्रीधर वर्धे वयवर्ष सत्तावन्न राहणार सदाशिवपेठ पुणे आपल्या कारने पुण्यातून श्रीरामपूरकडे बैठकीसाठी गेले होते. बैठक संपल्यानंतर जेवण करून रात्री बारा वाजता ते नगरमार्गे पुण्यात परतत होते. नगरच्या पुढे निघाल्यानंतर रात्री दोन वाजता कामर गावाजवळ त्यांच्या गाडीचं चाक पंक्चर झाल्याचे चालक हनुमंत सोनवणे यांनी सांगितले. यानंतर चाकाचे पंक्चर काढण्यासाठी दुकान शोधत असताना पवारवाडी घाटात आले असताना त्यांना पंक्चरचे दुकान दिसले. तिथे त्यांनी गाडी पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर येऊ ठेवून चालकाने चाक पंक्चर काढून आणले. गाडीला चाक बसवल्यानंतर गाडीत बसताच तिघेजण दुचाकीवरून तिथे आले. त्यांनी गाडीला घेरले. या तिघांनी आम्हाला गाडीत कोयत्याच्या दांड्याने तसेच कोयत्याने धार नसलेल्या बाजूने मारहाण केली. त्यात आम्ही जखमी झालो. चोरट्यांच्या विरोधात रस्ता लूट व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरट्यांनी बळजबरीने वर्धे व त्यांचा मित्र श्यामका चंद्रकांत नन्नावरे यांच्या जवळील हिरे मोती बसविलेल्या त्यांच्या हातातील अंगठ्या, सोन्याचे कडे व पस्तीस हजार रुपये रोख रक्कम असा अकरा लाख छप्पन्न हजारांचा ऐवज, विविध बँकांचे क्रेडिट डेबिट कार्ड, खिशातील पाकिट बळजबरीने काढून घेऊन चोरट्यांनी दुचाकीवरून धूम ठोकली. याबाबत वर्धे आणि सुपे पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे.